Asha lifestyle चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर अशा पद्धतीने चहा बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर ह्या पद्धतीचा चहा तुम्ही आजपर्यंत बघितलेला नसेल, पण आपण बाहेर गेल्यानंतर ढाब्यावर इकडे तिकडे चहा घेतो, तर ते चहा कसा आटो आटो घेतात आणि चहा किती छान लागतो प्यायला. तसं आपल्या घरी चहा होतच नाही. तर तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि तुमच्या घरी पाहुणे जरी आले तरी तुम्ही अशा पद्धतीने केला चहा तर ते शंभर टक्के तुम्हाला विचारतील की चहा कोणत्या पद्धतीने बनवलेला आहे, खूप छान आहे. तर काय करायचं आहे, पातेलं घ्यायचं, बारीक गॅस करायचा आहे आणि शुगर टाकायची पहिल्यांदा. तुम्हाला आता जेवढं चहा बनवायचं त्यानुसार अंदाजे टाकायचे आहे आणि अशी हलवून घ्यायची. त्यानंतर आता तुम्हाला किती चहा बनवायचा आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. निम्मं पाणी आणि निम्मं दूध टाकायचं आहे. तर आता मी मला दोनच कप चहा बनवायचा आहे. तर आता चहा पावडर टाकायची आणि चांगलं हे हलवून घ्यायचं. ही पूर्ण साखर त्यामध्ये विरघळून जाईल. आता छानपैकी हलवत राहायचं आहे. आणि त्यामध्ये नंतर तुम्ही अद्रक आणि विलायची कुटून टाकायची आहे वरतून. आता माझ्याकडे विलायची नव्हती त्यामुळे मी नुसता अद्रक टाकलेला आहे कुटून. आणि इतका छान चहा होणार आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता छान उकळी आलेली आहे. आता हे अद्रक कुटून टाकत आहे मी. तर तुमच्याकडे विलायची असेल तर विलायची पण कुटून टाका त्यामध्ये. तुम्ही एकदा अशा पद्धतीने चहा बनवला ना, तुम्ही दरवेळेस ह्याच पद्धतीने बनवता. तुम्ही म्हणता चहा काय एवढा अवघड आहे का? चहा तर नॉर्मल आहे, कोणी पण बनवतं, पण मग चहा बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तर आपण बाहेर गेलो हॉटेलला चहा घेतो, तो चहा किती छान लागतो प्यायला, कारण ते उकळू उकळू घेतात चहा, त्यामुळे खूप म्हणजे छान लागतो. आता हे चहा चांगलं म्हणजे आपण चमच्याने हलवत राहायचं आहे. तुम्ही बाहेर बघितलं असेल ते लोक चहा सारखी चमच्याने हलवत असतात, तसं त्या पद्धतीने बारीक गॅस करायचा आहे, म्हणजे वरती येणार नाही चहा. आणि असं छानपैकी हलवत राहायचं आहे चहामध्ये चमच्याने मस्त, आणि उकळून द्यायचं आहे बारीक गॅसवर. त्यामुळे चहाची चव जास्त वाढते. आपण काय करतो, पाणी टाकतो, दूध टाकतो, पावडर टाकतो, साखर टाकतो आणि लगेच उकळून घेतो आणि लगेच गाळून घेतो, त्यामुळे चहाची चव बिघडून जाते. पण अशा पद्धतीने तुम्ही चहा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, छानपैकी कमेंट करा. आणि तुम्ही टक करून बघा आणि मग माझ्या व्हिडिओला कमेंट करा की चहा कसा झाला आहे, म्हणजे मला बी समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. तर आता आपलं बघू शकता किती छान कलर आलेला आहे चहाला. चला तर आता मग आता घेऊया गरम गरम चहा. Bye bye.